तर नमस्कार मित्रांनो, अ, अश्विनी फार्मर यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आणि व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे अ, काल आम्हाला पाऊस झाला मित्रांनो. काल अ, फुला असा पाऊस झाला आम्हाला आणि सगळे कामं बंद होऊन गेलेत आमचे. आणि आम्हाला मक्का सोंगणीसाठी पण लागायचं होतं, परंतु काही कारणास्तव त्या मक्काला पावसामुळे नाही लागता आलं. आणि जी समोर मक्का दिसते त्या मक्काला आम्हाला लागायचं होतं सोंगण्यासाठी, परंतु पावसाचा आल्यामुळे आता तेरा तारखेपासून तर अठरा तारखेपर्यंत फुल पाऊस सांगितलेला आहे. आणि भुईमुगसाठी सु सुद्धा काढण्यासाठी आलेला आहे मित्रांनो, पण आता अठरा तारखेपर्यंत थांबावंच लागेल. आणि इथं पण पूर्ण कांदा लागण करायची आहे, परंतु पावसाअभावी थांबावं लागत आहे आपल्याला. आणि आमची मक्का पण आली आणि भुईमुग पण आला आता काढण्यासाठी, आणि आता थांबावंच लागेल मित्रांनो. तर कालचा पाऊस कोणकोणत्या भागामध्ये झाला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि <clears throat> मक्का पण सोंगण्या कोणकोणत्या भागात चालू झालेल्या आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोचला ते पण <laughs> मला सांगा, म्हणजे मला पण कळेल. आणि जे आहे आता इथं आम्ही कांद्याचं रोप टाकलेलं होतं, परंतु ते पूर्णपणे वाळून गेलेलं आहेत. आणि आता ही मक्काचे शेंडे पण आम्ही जनावरांसाठी खोडलेले आहेत मित्रांनो, आणि बाकीचे उरलेले आहेत. आता बाकी चारा जनावरांसाठी तसाच ठेवला आहे. आणि मक्कासुद्धा मक्काला पण आहेत आपल्या पंधरा दिवस बाकी आहेत अजून, त्याच्यामुळं काही तकतक करायचे काम नाही मित्रांनो. आणि मक्का पण छान आली आमची यावर्षी, पाऊस पाणी व्यवस्थित असल्यामुळे आणि भारी व्यवस्थित असं झालेलं आहे मित्रांनो पीक पण. तर मी तुम्हाला भुईमुग दाखवतो थोडा. आणि ही आहे ही मक्का आहे. तर दो दोन दिवसात आता भुईमुगाला सुरुवात करू आपण. आणि मक्काला पण आठ दिवस बाकी आहेत आपल्या.
मरू दे मग आता काय करते. मग.
तर कसं आहे मी मित्रांनो, तर ते पीक आम्ही लावलं होतं पण मस्तपैकी आलेलं आहे. आणि आता हे दोन ते तीन दिवसात भुईमुगासाठी पण लागणार आहोत. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार, बाय बाय.